नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. बदलत्या वातावरणामध्ये आपण टोमॅटो पिकाची काळजी कशी घेतली पाहिजे, व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. बदलत्या वातावरणामध्ये जो बदल होतोय, बदलत्या वातावरणात ऊन पावसाचा खेळ असेल, सकाळी पाऊस येतो, दुपारी ऊन पडतं, संध्याकाळी पाऊस येतो, अशा वेळेस आपण आपल्या पिकाची काळजी घेत असताना जैविक अजैविक ताण असेल, त्याचप्रमाणे बॅक्टेरियल ब्लाईट, ज्याला आपण त्या ठिकाणी मराठी भाषेमध्ये नीट लक्षात घ्या, जैविक अजैविक ताण असेल, बॅक्टेरियल ब्लाईट, जैविक करपा ज्याला आपण म्हणतो, आणि हा करपा थांबवत असताना सेटिंग व्यवस्थित करणं. आपण जर या ठिकाणी बघितलं तर नीट तुम्ही बघा, मी पान तोडून दाखवतो तुम्हाला. अशा पद्धतीने हे जे लाल लाल स्पॉट तुम्हाला दिसत आहेत, डॉट डॉट दिसत आहे, हळूहळू पानं खराब होतात, फळावर डाग येतात, मग आपल्या पिकाचं नुकसान होतं. इथं जर आपण बघितलं, कवळ्या शेंड्यावर या ठिकाणी अशा पद्धतीने डाग दिसत आहे, बॅक्टेरियल ब्लाईट आपण याला म्हणतो, जैविक करपा आपण याला म्हणतो. हा दांडा पूर्ण काळा काळा झालेला दिसतोय. मग याच्यावर आपण हे सेटिंग या ठिकाणी बघतोय. सेटिंग खूप सुंदर आहे, फळांची संख्या खूप आहे, कुठेही डाग नाही, परंतु वरती शेंडा जो आहे तो सुरू आहे आणि मग ते शेंड्याचं फळ या बाजूला जर बघितलं आपण, शेंड्याचं फळ असेल. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
संजय किसनराव नेमसे,
राहणार तालुका जिल्हा नाशिक, तालुका जिल्हा नाशिक.
नांदूर आणि नाशिक, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
9822902069.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
जवळजवळ त्यांना 5-7 वर्ष झाले बागेपासून तर आत्ता टोमॅटो त्यांचंच मार्गदर्शन वगैरे सगळ्या गोष्टी चांगल्या देतात खूप.
तुम्हाला काय वाटलं, यावर्षी सातत्याने पाऊस आहे, खाली सेटिंग वगैरे दाखवा जरा.
सेटिंग वगैरे खूप चांगली आहे. सातत्याने जो पाऊस चाललेला आहे त्याच्यामध्ये खूप चांगलं आहे आणि रोगाला खूप कमी बळी पडलेलं आहे आणि आत्तापर्यंत त्यांची स्थिती आहे. आता 2 महिने जवळजवळ ह्या 8 तारखेला 2 महिने होते प्लॉटला.
आज आपण 4 तारखेला व्हिडिओ घेतोय. 8 तारखेला आणि 8-9 तारखेला 60-62 दिवसाला तोडा येईल. आपण ही फळाची साईज या ठिकाणी बघू शकतो, पंजेचे पंजे सेटिंग झालेले आपण बघू शकतो. अशा पद्धतीने सेटिंग आहे, परंतु सगळ्या शेतकऱ्यांना वरती यांना देखील थोड्याफार प्रमाणामध्ये प्रॉब्लेम येतोय. वरती जर बघितलं आपण, करपा येतोय, झांतोमोनस येतोय. अशा पद्धतीने तुम्हाला एक पाऊस ज्या वेळेस 20-22 तारखेला सुरू होणार होता त्यावेळेस एक फवारणी अर्जंट करायला सांगितली मी, टच ऑफ, मेलिड्यू आणि त्याच्याबरोबर ॲम्प्लिगो. ती केल्यानंतर तुम्हाला प्लॉटमध्ये काय बदल जाणवला?
हो, केलं. लगेच त्याच्यात दुसऱ्या दिवशी बदल जाणवला सगळ्या गोष्टीला, म्हणजे चांगलं हे.
कुठेही सेटिंग खालचं म्हणजे जे आपण जर बघितलंय पूर्ण सेटिंग या ठिकाणी बघतोय, या सेटिंगला कुठेही अडचण आली नाही, ड्रॉपिंग झालं नाही.
हो, सेटिंग कुठेही अडचण आली नाही, ड्रॉपिंग झालेली नाही.
एकंदरीत महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की डॉक्टर किसानचं वेळापत्रक वापरल्यानंतर खर्च कमी होऊन उत्पादनात वाढ होते का?
हो, होतो ना, 100%. कारण प्रत्येक गोष्टीत ज्या पावडरी आहे स्टँडर्ड सगळ्या गोष्टी हलक्या भारी ज्या आहे त्या जर वापर केला तर सगळ्याच गोष्टीचा अनुभव येतो सगळ्या गोष्टीला.
नक्कीच मित्रांनो, व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला असेल. वातावरणातील बदल होतोय, मग या बदलामध्ये आपण आपल्या टोमॅटो पिकाची काळजी घेत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे. या बदलत्या वातावरणामध्ये सुरू असलेल्या प्लॉटमध्ये अचानक येणारा अवकाळी पाऊस, त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे सकाळी पडणारं दव आणि धुकं. सकाळी थोडा रिमझिम पाऊस येतो, पानं ओले असतात, नंतर ऊन पडतं. टेम्परेचरमध्ये दिवसाचं, दुपारचं आणि रात्रीच्या तापमानामध्ये खूप तफावत होते. ह्युमिडिटी त्या ठिकाणी वाढते, म्हणजे आर्द्रता वाढते. आणि झाडातील इम्युनिटी पॉवर जर वाढवायची असेल, मोठा पाऊस झाल्यानंतर वरचा जो 4-6 इंचाचा थर आहे, जरी पेपर रॅपिंग आपण केलेलं आहे, पेपर टाकलेला आहे, परंतु ज्यावेळेस मोठा पाऊस होतो त्यावेळेस अन्नद्रव्यांचा ऱ्हास होतो, झाड कुठंतरी अजैविक ताणामध्ये जैविक ताणामध्ये जातं. मग अशा वेळेस थांबल्यानंतर, पाऊस थांबल्यानंतर किंवा वातावरणातील बदलामध्ये आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे जेणेकरून किपिंग क्वालिटी चांगली राहील, जैविक अजैविक ताणातून आपला प्लॉट बाहेर येईल. आणि त्याचप्रमाणे झॅन्थोमोनस असेल, अँथ्रॉक्स असेल, फळावर येणारे टिपके असतील, करपा रोगाचा प्रादुर्भाव असेल, जसं मी तुम्हाला सांगितलं जैविक करपा या ठिकाणी तुम्ही बघताय वरती अशा पद्धतीने डॉट येत आहेत. मग याला पहिली फवारणी काय केली पाहिजे? तुम्ही कुठलीही फवारणी केलेली असेल त्या ठिकाणी पहिली फवारणी करण्यासाठी खूप महत्त्वाची फवारणी आहे, त्या ठिकाणी 200 लिटरला टचअप 500 ग्रॅम. आता मी बऱ्याचशा वेळा मेलिड्यू 400 ग्रॅम आणि प्रोक्लेम सांगितलं. टचअप बरोबर आता आपण या ऊन पावसाच्या खेळामध्ये वाढलेल्या तापमानामध्ये, त्याचप्रमाणे तापमान रात्रीचं खाली येतंय, सकाळी दवबादळ पडतंय, रिमझिम पाऊस येतोय किंवा अवकाळी पाऊस येतोय, अशा वेळेस टचअप सोबत आपण मेलोडीच्या नंतर काय फवारणी केली पाहिजे? टचअप 200 लिटरला 500 ग्रॅम, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे साप, ज्याच्यामध्ये M45 मँक्योजाब आहे आणि 22 आहे कार्बेंडिझम. हे साप तुम्हाला घ्यायचं आहे 400 ते 500 ग्रॅम, किंवा किप्रोपिक्स तुम्हाला घ्यायचं आहे 500 ग्रॅम, टचअप 500 ग्रॅम, किप्रोपिक्स 500 ग्रॅम आणि त्याच्यासोबत एक चांगलं सीवीड डायरेक्टर 500 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. झाडाची ग्रीनरी वाढेल, वरती शेंडे पिवळे दिसायला सुरुवात होते. मग अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे? फळांची सेटिंग भरपूर झाली या प्लॉटसारखी अशी सेटिंग झाली, तर बघा सेटिंग भरपूर झाले, या फळाची फुगवण करायची, सेटिंग बघताय तुम्ही, सेटिंग भरपूर आहे, चारही बाजूला सेटिंग जर बघितलं आणि मग हे सेटिंग झाल्यानंतर 8 दिवसात प्लॉट सुरू होणार आहे. फळावर कुठलाही क्रॅचेस येता कामा नये. एक्सपोर्ट क्वालिटीचा माल बाजारात नेण्यासाठी टचअप किप्रोफिक्स आणि चांगलं सीवीड डायरेक्टर 500 मिली किंवा टचअप 500 ग्रॅम.
नीट लक्षात घ्या, किप्रोफिक्स घेताय किंवा त्याच्या बदल्यात तुम्हाला काय घेता आलं पाहिजे नीट लक्षात घ्या. साफ सांगितलं तुम्हाला मी आणि किप्रोफिक्स या दोघांपैकी कुठलाही 500 ग्रॅम घ्या, सीवीड डायरेक्टर 500 मिली घ्या. हा स्प्रे जर ऊन पावसाचा खेळ आहे, ढगाळ हवामान आहे, थोडाफार सूर्यप्रकाश पडतो, अशा वेळेस तो स्प्रे घेतला तर वरती पानं खराब होणार नाही, पानांची किपिंग क्वालिटी चांगली राहील, फळाची किपिंग क्वालिटी, फळाला रंग चांगला राहील, फळाचं खूप चांगली क्वालिटी त्या ठिकाणी राहील. त्यानंतर 3 ते 4 दिवस जाऊ द्या, 3-4 दिवसाने पाऊस येतोय, पाऊस भरपूर झाला, पावसानंतर काय स्प्रे घेतला पाहिजे, पावसानंतर स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा आहे, फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे. हा स्प्रे घेतल्यानंतर किप्रोफिक्स, टचऑप आणि डायरेक्टर किंवा किप्रोफिक्स, साप आणि डायरेक्टर हा स्प्रे झाला. त्याच्यानंतर 2-3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची आहे. कॅल्बिट सी ऑक्साईड फॉर्ममधलं कॅल्शियम तुम्हाला टेकॅल किंवा कॅल्बिट सी घ्यायचं आहे 500 मिली, त्याच्यासोबत घ्यायचं आहे तुम्हाला बोरान 100 ग्रॅम किंवा बोरोप्लास 250 मिली असा स्प्रे झाला. त्यानंतर परत एकदा बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना, कॉन्टॅक्टमध्ये काम करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी महत्त्वाचं फवारणी घेत असताना नीट लक्षात घ्या, त्या ठिकाणी सॉल्ट ऑफ फॉस्फेनिक ॲसिड 400 ते 500 मिली आणि त्याच्यासोबत Z78 ज्याच्यामध्ये मँकोजेब आहे आणि झिंक आहे ते 400 ते 500 ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. आता अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना पहिलं जमिनीतून ॲप्लिकेशन जाऊ द्या, झाडावर जैविक अजैविक ताण आलाय, झाडं ट्रेसमध्ये दिसत आहे, अशा वेळेस तुम्हाला त्या ठिकाणी अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना आणि तिरंगा येऊ नये म्हणून खूप महत्त्वाचं ॲप्लिकेशन या ठिकाणी आहे. एकरी तुम्हाला घ्यायचं आहे 1 लिटर प्लॅटिनम 750 मिली देशी अल्कोहोल, नीट लक्षात घ्या, 1 लिटर प्लॅटिनम 750 मिली एक, नीट लक्षात घ्या, 750 मिली तुम्हाला देशी अल्कोहोल घ्यायचं आहे आणि 500 ग्रॅम इट्टा फेरस तुम्हाला घ्यायचं आहे, जेणेकरून वरती पिवळे पडलेले पानं चांगले होतील, नवीन निघणारा शेंडा पिवळा पडणार नाही, ग्रीनरी दिसेल. आणि सुरू असलेल्या प्लॉटमध्ये तिरंग्याचं प्रमाण 0% त्या ठिकाणी पुढच्या 4 दिवसात होईल. त्यासाठी एकरी 1 लिटर प्लॅटिनम 750 मिली देशी अल्कोहोल, नीट लक्षात घ्या, देशी अल्कोहोल. त्याचं स्पष्टीकरण द्यायला व्हिडिओमध्ये एवढा वेळ नाही, तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकतात. 500 ग्रॅम इट्टा फेरस. दुसरं ॲप्लिकेशन पुढचं तुम्हाला 6 दिवसाच्या अंतराने घ्यायचं आहे, दुसरा तिसरा तोडा होईल, फळाची किपिंग क्वालिटी, फळाची फुगवण टिकून ठेवायची, त्यासाठी घ्यायचं आहे एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, त्याच्याबरोबर तुम्हाला घ्यायचं आहे 5 किलो 16 8 32, 5 किलो 16 8 32 हे दिल्यानंतर पुढचा स्प्रे ज्या वेळेस तुम्ही फवारणी करताय, नीट लक्षात घ्या, पहिली फवारणी तुम्ही करताय, रिमझिम पाऊस आहे, प्लॉट ट्रेसमध्ये आहे, वरती करपा येतोय, पानं खराब होत आहे, त्या ठिकाणी टचअप आणि जसं मी पाठीमागं 2-3 व्हिडिओमध्ये सांगितलं, मेलिडिओ तुम्ही घेताय. आता इथं किप्रोफिक्स, UPLचं किप्रोफिक्स किंवा साप, याच्यामधले कंटेंट तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. किप्रोफिक्स किंवा साप या दोघांपैकी 500 ग्रॅम घेऊन डायरेक्टर 500 मिली घेतला. त्यानंतर पुढची फवारणी तुम्ही करताय कॅल्बिट सी किंवा टेकॅल. नीट लक्षात घ्या, कॅल्बिट सी किंवा टेकॅल हे 500 मिली घेताय, बोरो प्लस 250 मिली किंवा बोरान 100 ग्रॅम असा स्प्रे घेताय. त्यानंतर तुम्ही बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना सॉल्ट ऑफ फॉस्फेनिक ॲसिड 400 मिली आणि Z78 400 gram. नीट लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, कुठेही चिठ्ठी लिहिलेली नाही, कुठं फळ्यावर वाचून सांगत नाही. सुरुवातीला जे सांगितलं तेच आता सांगतोय, परत एकदा आठवण करून देण्यासाठी आता शेवटच्या स्प्रेपर्यंत आलो. शेवटचं अन्नद्रव्य व्यवस्थापन देखील सांगितलं. त्यानंतर फवारणी तुम्हाला करायची, शेंडा चांगला राहिला पाहिजे. अल्कोहोल देताय, प्लॅटिनम देताय, इटाफेरस देताय, त्यानंतर फोरस्ट्रोक देताय, फोरस्ट्रोक सोबत 16-8-32 देताय. त्यानंतर फवारणी काय केली पाहिजे, शेंडा चांगला राहिला पाहिजे, त्यासाठी पुढची फवारणी करायची. फळांवर कुठलाही स्क्रॅचेस आलं नाही पाहिजे. पाचवा तोड्याला जरी गेलो, पहिल्या तोड्याला ज्या दिवशी तुम्ही गेलात, जे मार्केट मिळालं, ज्या मार्केटमध्ये तुम्ही गेलात पहिला तोडा घेऊन, त्यावेळेस जे व्यापाऱ्यांनी तुमचं गुणगान केलं ते पाचव्या सहाव्या तोड्याला गुणगान केलं पाहिजे. आणि त्यासाठी चांगल्या पद्धतीत असं कामकाज करत आलात. शेवटचा स्प्रे आजच्या व्हिडिओमधला शेवटचा खूप महत्त्वाचा स्प्रे आहे, तो स्प्रे फवारणी आहे 200 लिटर पाण्यामध्ये. कुठलंही चांगलं फुलविक ॲमिनो मी सांगणार, प्लॅटिनम घ्या 500 मिली, त्याच्यासोबत तुम्ही लॅम्ब्डोसायप्रोमॅथिन हे कीटकनाशक तुम्ही त्या ठिकाणी घ्या, कराटे नावाने उपलब्ध असेल, वेगळ्या नावाने उपलब्ध असेल ते 200 मिली घ्या. त्याच्यासोबत तुम्ही कार्बेन्डिजिम 22 टीन हे 200 ग्रॅम घ्या, ही फवारणी करून घ्या. आणि त्यानंतर मात्र तुम्हाला सहावा सातवा तोडा झाल्यावर ड्रीपमधून परत एकदा चांगलं ग्रोथ तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची आहे. जैविक अजैविक ताणातून बाहेर काढायचं आहे, त्यासाठी तुम्हाला द्यायचं आहे 500 मिली रेडी फार्म आणि 4 किलो कम्फर्ट सोल्युशन देऊन घेतल्यानंतर नववा दहावा तोडा येऊ द्या, प्लॉट तुमचा सुव्यवस्थित राहील, दिलेला माल तुमचा 1 नंबरच्या दर्जाचा राहील आणि 2 नंबर माल कमी निघेल. आणि यासाठी आपल्याला यावर्षी अनेक व्हिडिओमध्ये मी सांगितलं 2024 वर्ष भाजीपाल्यासाठी सुवर्ण वर्ष म्हणून नोंद त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यासाठी खडतर प्रवासातून आपल्याला योग्य डायरेक्शन, योग्य मार्गदर्शन घेऊन आपल्या प्लॉटची काळजी घेणं गरजेचं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.